नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोटमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी एनआयएनं केलेल्या विनंतीनुसार इंटरपोल जारी करणार ब्लॅक कॉर्नर नोटीस. फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याच्या सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी पाळला बंद. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला 19 महिन्यातला नीचांक. निर्देशांकात 143 अंकांची घसरण. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं सुरू होणार राज्यातली दुसरी सैनिक शाळा. यूपीएससी परीक्षेत मराठी टक्का वाढवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि पर्थ एकदिवसीय क्रिकेट सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा भारतावर रोमांचक विजय. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रीय तपास संस्थेच्या विनंतीमुळे पठाणकोट दहशतवादी हल्ल्यात मारल्या गेलेल्या 4 दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी इंटरपोलकडून ब्लॅक कॉर्नर नोटीस जारी केली जाणार आहे. दरम्यान पाकिस्तानवर लगेच अविश्वास दाखवायचं काही कारण नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याप्रकरणी कठोर कारवाई करण्याचं आश्वासन पाकिस्तान सरकारनं भारताला दिलं आहे. त्यामुळे आपण थोडी प्रतीक्षा केली पाहिजे असं ते म्हणाले. ते आज नॉयडा इथे एका कार्यक्रमासाठी आले असताना पत्रकारांशी बोलत होते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कायद्यात बदल करून शासन बाजार नियंत्रणमुक्त करत आहे, याच्या निषेधार्थ नवी मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी आज बंद पाळला. मुंबईतली गर्दी कमी करण्यासाठी काही वर्षांपूर्वी घाऊक बाजार नवी मुंबईत स्थलांतरित करण्यात आला. मात्र आता फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे ठिकठिकाणी घाऊक बाजार निर्माण होऊन व्यापाऱ्यांसह माथाडी कामगार आणि शेतकरीही उद्ध्वस्त होतील अशी भीती कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय पानसरे यांनी व्यक्त केली आहे. आज यानिमित्त नवी मुंबईच्या घाऊक बाजारात सभेचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास महाराष्ट्र बंद करण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला. वर्ष 2017पर्यंत सर्व लोकसभा मतदारसंघात किमान एक तरी कौशल्य विकास केंद्र सुरू करण्याचं नियोजन केंद्र सरकार करत आहे, असं केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितलं. कौशल्य विकास उपक्रमाला गती देण्यासाठी केंद्र सरकारतर्फे आज मुंबईत एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
रस्ते वाहतूक तसंच नौवहन मंत्री नितीन गडकरी, कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या परिषदेला उपस्थित होते. राज्यात सुमारे 400 ITI आहेत. ITI आणि उद्योग समूहांच्या एकत्रित सहभागातून राज्यात मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळ निर्माण करता येईल, यासाठी उद्योग क्षेत्रानं पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. परिषदेत सायरस मिस्त्री, आदी गोदरेज, सुनील मित्तल, अनिल अंबानी यांच्यासह देशातल्या अनेक उद्योग समूहांचे प्रमुख सहभागी झाले होते. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज 19 महिन्यातला नीचांक गाठला. निर्देशांकात दिवसअखेर 143 अंकांची घसरण होऊन तो 24,682 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 54 अंकांची घसरण होऊन तो 7,510 अंकांवर बंद झाला. चीनची वित्तीय स्थिती, कच्च्या तेलाचे घसरते दर, औद्योगिक उत्पादन निर्देशांक आकडेवारी अशा कारणांमुळे निर्देशांकात घसरण झाल्याचं बाजार सूत्रांनी सांगितलं. बँकिंग, गृहनिर्माण, धातू, तेल आणि गॅस तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या समभागांमध्ये आज मोठी घसरण दिसून आली. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं राज्यातली दुसरी सैनिक शाळा सुरू करण्यास मान्यता देण्यात आली असून येत्या 15 दिवसात यासंबंधीचा सामंजस्य करार राज्य सरकारसोबत केला जाईल. तसंच 2 वर्षात ही सैनिक शाळा सुरू करण्यात येईल असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव नंदकुमार, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त अजय मेहता आदी उपस्थित होते. चंद्रपूर बल्लापूर महामार्गावर चंद्रपूर सैनिक शाळेसाठी 123 एकर जमीन उपलब्ध करून देण्यात आली असून 600 विद्यार्थ्यांची क्षमता असलेली ही शाळा सुरू करण्यासाठी आवश्यक असलेला निधी राज्य शासन उपलब्ध करून देईल असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. UPSC म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सेवांमध्ये राज्यातल्या परीक्षार्थींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी शासनानं विशेष योजना तयार केली आहे. यासाठी गुणवत्ताधारित विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर घेण्यात आला. या नवीन योजनेनुसार पूर्व आणि मुख्य परीक्षा तसंच मुलाखत अशा 3 भागात शिष्यवृत्तीसह प्रतिमहिना 10,000 रुपयांचा निर्वाह भत्ता देण्यात येणार आहे. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तज्ज्ञ व्यक्तींची नियुक्ती करण्यासाठी पणन अधिनियमात सुधारणा करण्यात आली असून तसा अध्यादेश पुन्हा प्रस्थापित करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. 21व्या शतकाचं नेतृत्व करण्यासाठी कौशल्य विकसनावर भर देण्याची गरज आहे आणि अमर्याद कुशल युवा वर्गामुळेच भारत निर्मिती क्षेत्रात अव्वल स्थान प्राप्त करेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. रायपूर इथं सुरू झालेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून मोदी यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुसंवाद साधला पाहिजे, एकता असली पाहिजे आणि एकमेकांविषयी आदराची भावना निर्माण झाली पाहिजे. यासाठीच स्वामी विवेकानंदांचं स्मरण करण्याची आवश्यकता आहे असंही मोदी यावेळी म्हणाले.
पालघर विधानसभा मतदारसंघाचे आमदार कृष्णा अर्जुन घोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी 13 फेब्रुवारी रोजी मतदान घेण्यात येणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त औरंगाबादमध्ये सोलार कुकिंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. केंद्र सरकारनं औरंगाबाद शहराला सोलार सिटी म्हणून घोषित केल्यानंतर आयोजित या महोत्सवात 6000 विद्यार्थी सहभागी झाले होते. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी विद्यार्थ्यांना फायदेशीर सोलार कुकर कसा वापरावा याचं प्रशिक्षण देण्यात आलं. कधीही न संपणाऱ्या अपारंपरिक सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करायला हवा असं मत यावेळी बागडे यांनी व्यक्त केलं. Simplified technology for life and MIT यांच्या वतीनं हा महोत्सव झाला. यशवंतराव चव्हाण नवमहाराष्ट्र युवा पुरस्काराचं जालना इथं खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. क्रीडा, गिर्यारोहण, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे, गिर्यारोहक श्रीहरी तापकीर, व्हॉलीबॉलपटू स्नेहा भगत, सामाजिक युवा कार्यकर्ते सजल कुलकर्णी आणि मुमताज शेख यांना यंदाचे युवा पुरस्कार देण्यात आले. धुळ्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं स्वामीजींची विचार संदेश यात्रा आयोजित करण्यात आली. तर स्वामी विवेकानंद केंद्रानं आयोजित केलेल्या रॅलीत मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी सहभागी झाले होते. स्वामी विवेकानंद जयंती आणि राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या 10 वर्षाचा सायकलपटू पृथ्वीराज संजय शहापुरे यानं बेळगाव ते कोल्हापूर असे 125 किलोमीटर अंतर 5 तास 57 मिनिटं 44 सेकंदात पूर्ण करून विक्रम प्रस्थापित केला. त्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. पश्चिम घाट वाचवा हा संदेश देऊन त्यानं ही यात्रा केली. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या जिजाऊ यांच्या जन्मगावी आज जिजाऊ जन्मोत्सव साजरा झाला. लखुजीराव जाधव यांच्या वाड्यातील जिजाऊ जन्मस्थळाचं दर्शन घेण्यासाठी रांगा लागल्या होत्या. सोलापूरमध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूर इथं संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, छावा आणि RPI या संघटनांतर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शहीद भगतसिंग विद्यार्थी परिषदेच्या वतीनं चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. पुण्यातही लाल महाल इथल्या जिजाऊंच्या पुतळ्याला नागरिकांनी अभिवादन केलं. महापौर दत्तात्रय धनकवडे आणि विविध संघटनांनी जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. मराठी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते आणि निर्माते शेखर नवरे यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. ते 60 वर्षांचे होते. काही वर्षांपासून ते मूत्रपिंडाच्या विकारानं त्रस्त होते. काल उपचारांदरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. नवरे यांनी धाकटी सून, क्रांतिक्षेत्र, व्योमकेश बक्षी, ताकद, श्यामचे वडील, इरसाल कार्टी अशा मराठी आणि हिंदी चित्रपट तसंच नाटकं तसंच स्वप्नांच्या पलीकडले या गाजलेल्या मराठी मालिकेत काम केलं होतं. नवरे यांच्यावर दादर शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
बातमी क्रिकेटची. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं चालू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात आज यजमान ऑस्ट्रेलियानं भारतावर रोमांचक विजय मिळवला. भारताच्या 310 धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचे 5 गडी बाद झाले. विराट कोहलीनं 9 चौकार आणि एका षटकाराच्या सहाय्यानं 91 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. फटकेबाजीच्या आवेशात त्याचं शतक मात्र हुकलं. भारतानं निर्धारित 50 षटकात 3 बाद 309 धावा केल्या. भारताच्या 310 धावांचा पाठलाग ऑस्ट्रेलियानं सावधपणे सुरू केला. 5 गडी गमावून यजमान संघानं सामना जिंकला. 5 एकदिवसीय सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलियानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. आणि आता हवामान वृत्त. राज्यात कोकणच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत किंचित घट झाली आहे. मात्र त्या तुलनेत विदर्भाच्या काही भागात तापमानात वाढ नोंदवली गेली आहे. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 किमान 18, नागपूर 30 आणि 12, पुणे 31 आणि 10, औरंगाबाद 30 आणि 14, नाशिक 34 आणि 11, कोल्हापूर 30 आणि 16, रत्नागिरी 32 16, सोलापूर 32 16 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोटमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी एनआयएनं केलेल्या विनंतीनुसार इंटरपोल जारी करणार ब्लॅक कॉर्नर नोटीस. फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याच्या सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी पाळला बंद. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला 19 महिन्यातला नीचांक. निर्देशांकात 143 अंकांची घसरण. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं सुरू होणार राज्यातली दुसरी सैनिक शाळा. यूपीएससी परीक्षेत मराठी टक्का वाढवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि पर्थ एकदिवसीय क्रिकेट सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा भारतावर रोमांचक विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पुढाकारातून सामाजिक बांधिलकी जोपासत समाजातल्या गोरगरीब लोकांना आरोग्य सुविधा आणि सहज उपचार उपलब्ध व्हावेत या हेतूनं जळगाव इथं गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य महाशिबिराचं आयोजन केलं जात आहे. सुमारे 45,000 गरजवंतांनी लाभ घेतलेल्या या मोफत शिबिराचं स्वरूप, वैशिष्ट्य आणि महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी जलसंपदा मंत्री आणि संबंधित फाउंडेशनचे संस्थापक गिरीश महाजन यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.